कांपते हाथों से तलवार उठाने वाले तेरे अजदाद थे तारीख बनाने वाले। कांपते हाथों से तलवार उठाने वाले तेरे अजदाद थे तारीख बनाने वाले। अरे जाकर कह दे जरा कोई ये येवले के येड़पट और सदावर्ते से। खाक हो जाते हैं छत्रपति शिवाजी महाराज के मराठा मनोज जरांगे को आग दिखाने वाले। मनोज जरांगे पाटील साहेबांसाठी मी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मुस्लिम मावडा एक शेर सांगतो. कांपते हाथों से तलवार उठाने वाले कांपते हाथों से तलवार उठाने वाले तेरे अजदाद थे तारीख बनाने वाले। कांपते हाथों से तलवार उठाने वाले तेरे अजदाद थे तारीख बनाने वाले। अरे जाकर कह दे जरा कोई ये येवले के येड़पट और सदावर्ते से। खाक हो जाते हैं छत्रपति शिवाजी महाराज के मराठा मनोज जरांगे को आग दिखाने वाले। मित्रांनो तुमचे आग्रह असतो दोन मिनिटं इथं बोलत आहे. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या जन्मभूमीत जन्म घेतलेले मुसलमान आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मुस्लिम मावडे आहोत. म्हणूनच आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या भगव्याला मानतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या हिंदुत्वाला मानतो. एक इतिहास घडला. समस्त महाराष्ट्रात महाराष्ट्रातील मुस्लिम समाज हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पाठिंब्यासाठी मराठा समाजाच्या सोबत उभा राहिला. आणि आम्ही आमच्या आरक्षणाचा मुद्दा बाजूला ठेवून मराठा समाज हा आमचा मोठा बांधव आहे आधी न्याय मराठा समाजाला भेटावा ही भूमिका आम्ही घेतली. अहो आता असा इतिहास घडला की ज्या झेंड्यासाठी भांडणं व्हायचे दंगली व्हायचे मदरशावर छत्रपती हे मराठ्यांमुळे शक्य झालं. ह्या महाराष्ट्राला दंगामुक्त कोणी केला असेल तर ह्या मराठ्यांनी केलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज ह्या मराठ्यांनी समजून सांगितलं त्यामुळं अठरा पगड जाती धर्माचे लोक इथं गुणगोविंदाना आणतात. बऱ्याच लोकांनी भांडणं लावण्याची कोशिश केली प्रयत्न केला परंतु कोणीही त्यांच्या भूलथापांना बळी पडला नाही आणि पडणार सुद्धा नाही. मी एवढंच सांगेल की आज मराठ्यांसाठी हा सुवर्ण क्षण आहे हा ऐतिहासिक दिवस आहे. तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि एक प्रसंग सांगतो की सगळ्यांना इतिहास माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला हा इतिहास आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खानाचा कोथळा बाहेर काढण्यासाठी वाघ नख्या कोणी दिले असेल तर तो रुस्तुमे जमान हा मुसलमान आहे. आता जर मुंबईत येऊन मराठ्यांचा प्रश्न सुटला नसता तर ह्या महाराष्ट्रातले तमाम मुसलमान हे रुस्तुमे जमानच्या भूमिकेत वाघ नख्यासाठी तयार होणारे होते. आज मराठा समाजाला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आरक्षण दिलं त्यांचा विशेष आभार व्यक्त करतो. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस अजितदादा पवार सगळ्यांचा आभार आहे की सगळ्यांनी ह्या मरा मराठ्यांचा प्रश्न मार्गी लावला. आम्हाला विश्वास होता. माननीय मुख्यमंत्री साहेबांबद्दल असं सांगण्यात येतं की ते अनाथांचे नाथ आहेत लोकनाथ आहेत. महाराष्ट्राने त्यांनी लोकनाथांची पदवी दिलेली आहे. साहेब तुम्ही इतिहास घडविला. तुमच्यासाठी पण एक ह्या मराठा समाजाच्या वतीनं ना मुस्लिम समाजाच्या वतीनं एक शेर सांगतो. अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाएगा. अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाएगा. चेहरों को पढ़ने वाली नजर दे के जाएगा. एकनाथ शिंदे इस जमाने का वो संगतराश है यारो जो पत्थरों को बोलने का हुनर दे के जाएगा. तमाम मराठा समाजांना एवढीच विनंती आहे की तमाम महाराष्ट्रातील समस्त मुसलमान व अठरा पगड जाती धर्माचे लोक मराठा समाजासोबत मनोज जरांगे पाटील सोबत आहेत. आणि आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत तुम्हाला साथ देणार आहोत. तुम्ही आम्हाला सेवा करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ. अरे तुमचा आमचा नाता काय? धन्यवाद. जय महाराष्ट्र जय हिंद खुदा हाफिज.